Hi friends, cook with Sarika Karade या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कोथिंबीर वडी म्हटली की सगळ्यांचीच आवडती. मग चला तर बघूयात आपल्या आज कोथिंबीर वडी कशी बनते. त्यासाठी मी इथं 2 कोथिंबीरीच्या पेंड्या घेतलेल्या आहेत, ते स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ घेतले, थोडीशी हळद, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि थोडंसं आलं. हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. एका जारमध्ये हे मिश्रण मी घेतलेलं आहे, ते वाटून घेऊया मस्त बारीक. मिश्रण वाटून झालेलं आहे, ते आपण ह्या कोथिंबीरीच्या आपण कोथिंबीर चिरून घेतली होती त्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर थोडी हळद, चवीपुरतं मीठ, 1 वाटी बेसन पीठ. जास्त कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही तांदळाचं पीठ पण यूज करू शकता. हे चांगलं असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये. हे मिश्रण आपलं तयार झालं आहे, त्याच्यावर आपण एकसारख्या लोळ्या बनवून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावायचं म्हणजे हे मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही. एका चाळणीमध्ये मी ह्या लोळ्या बनवून ठेवलेल्या आहेत. चाळणीला खाली तेल लावून घ्यायचं म्हणजे खाली चिकटणार नाही आणि थोडंसं वरतून पण लावून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही लावून घेऊ शकता. आणि एका पातेल्यात पाणी गरम करून ते हे आपण शिजवून देऊयात झाकण ठेवून.
वड्या आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या वड्या थंड झाल्या की कट करून आपण तळून घेऊयात. अशा प्रकारे आपण ह्या वड्या कट केलेल्या आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं मी, त्या वड्या तळून घेत आहे मी. वड्या जर तुम्हाला खुसखुशीत पाहिजे असतील तर मध्यम आचेवरती तुम्ही ह्या वड्या तळू शकता. आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. कुरकुरीत अशा खमंग कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या आपण आता काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. बाकी उरलेल्या सगळ्या वड्या अशाच प्रकारे आपण तळून घेऊयात. दोन्ही साईडने खरपूस भाजलेली आहे. आपण आता याला प्लेटिंगमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता कोथिंबीरीच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.